नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. अंबाबाई आली काढून वेळ, लक्ष्मी संगे फुगडी खेळ. अंबाबाई आली काढून वेळ, लक्ष्मी संगे फुगडी खेळ. रुणझुण वाजे पायात पैंजणी ग, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. सप्तशृंगी आली वाघावर, लक्ष्मी संगे खेळणार. सप्तशृंगी आली वाघावर, लक्ष्मी संगे खेळणार. बगाला घालून मान करीती वाकडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. माहूरगडची रेणुका माता नटून थटून आली आता. माहूरगडची रेणुका माता नटून थटून ग आली आता. गळ्यात घालून सोन्या मोत्याची साखळी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी.